मॉडेलचा फोटोशूट करत असताना तिला शॉर्ट कपड्यावर बघून मला तर फोटोशूट करायचं सोडून मी तिला तिथेच तिच्यासोबत नंतर तिने स्वतःहून मला असं काही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझं नाव आशिष. मी सध्या एका मोठ्या फोटोग्राफरकडे शिकत होतो. त्यांच्याकडे खूप मोठा फोटो स्टुडिओ होता आणि ते तर खूप फेमस फोटोग्राफर होते. त्यांच्याकडे चांगल्या चांगल्या मॉडेल फोटोशूटसाठी येत होत्या. मला तर अजून फोटोशूटमधले काहीही येत नव्हते. मी तर नवीनच होतो आणि त्यांच्याकडून शिकायला आलो होतो. ते मला आता रोज फोटोशूट कसा करावा ते शिकवत होते आणि मी पण मन लावून सर्व काही शिकत होतो. कधी कधी तर माझे मन भटकत होते, कारण जेव्हा त्यांच्या स्टुडिओमध्ये किंवा बाहेर कुठे फोटोशूट होत असे तर अशा सुंदर मुली येत होत्या. त्यांना बघून तर माझे मन भटकायचे आणि त्यांचे लक्ष पूर्ण माझ्याकडे असायचे. एक दिवस तर ते मला म्हणाले, हे बघ आशिष, तू फोटोग्राफर बनणार आहे आणि फोटोग्राफरचे मन कधीच भटकले नाही पाहिजे. त्यांनी आता माझ्या हातात कॅमेरा द्यायला सुरुवात केली आणि मी पण मनावर नियंत्रण ठेवून फोटोशूट चांगल्या प्रकारे करू लागलो. त्यांनी तर सुरुवातीला मला मॉडेलचे फोटोशूट करू दिले नाही. ते मला अशा फोटोशूटवर पाठवत होते की तिथे मुली नसेल अशा ठिकाणी, कारण त्यांना माहिती होतं की मी मुलींचा फोटोशूट करत असलो तर माझं मन भटकतंय. थोड्या दिवसानंतर मी एक चांगला फोटोग्राफर बनलो आणि पूर्णपणे मी सर्व काही शिकलो होतो. माझा आता स्वतःचा स्टुडिओ झाला होता. मी ज्यांच्याकडे फोटोग्राफी शिकलो होतो ते तर खूप मोठे फोटोग्राफर होते आणि आता त्यांनी त्यांचा स्टुडिओ बंद केला होता. आता तर सर्व माझ्याकडे फोटोग्राफीसाठी येत होते. चांगल्या चांगल्या मॉडेल माझ्याकडे फोटोग्राफीसाठी येऊ लागल्या. मला तर एक असं फोटोशूट करायचं होतं की ती मॉडेल खूप छोट्या कपड्यात फोटोशूट करणार होती. ती माझ्याकडे आली आणि फोटोशूट स्टुडिओमध्ये न करता तिने मला तिच्या घरी बोलावले. तिच्या घरी तिच्याशिवाय कोणी नव्हते. तिचा फोटोशूट जेव्हा सुरू झाला तेव्हा तिला तर बघून मी कारण तिचे जे कपडे होते ते एवढे छोटे होते की ते बघून मला तर मी तिला आता न कळत असं बोलून गेलो आणि फोटोशूट सोडून मी तिला तिने मला असं काही सुनावलं होतं की मी तर घाबरून गेलो आणि मला नंतर भान आले होते की माझ्याकडून काहीतरी चुकीचं घडत आहे. मी तिला छोट्या कपड्यात बघून भान हरवून गेलो होतो आणि तिला तिथेच असं काही नंतर ती मला दूर लोटत बोलली, हे काय आहे तुझं? मी तुझ्यावर विश्वास करून घरी बोलवले फोटोशूटसाठी आणि तू माझ्या एकटेपणाचा फायदा घेत आहे. मला तर तिने स्वतःहून बाहेर हाकलून दिले आणि म्हणाली, तुझी तक्रार करते आता. मी घाबरून गेलो आणि तिला माफी मागितली आणि त्यानंतर माझ्याकडून कधीच असं घडलं नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.